तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, तिसऱ्यांदा तुमच्या मनामध्ये पाप आलं, तुम्ही पक्ष सोडून गेलात. आता आमदार केलं उभ्यात, आता निवडून देऊन दाखवा. हवाएं फैसला करेगी उस रोशनी का, हवाएं फैसला करेगी उस रोशनी का, जिस चिराग में दम होगा वही उजाला देगा. मित्रों, आता बघू कोणामध्ये किती दम आहे. खोटं भाषण करून, बडबड करून या ठिकाणी मतं मिळत नाहीत. काम करावं लागतं, प्रामाणिकपणा असावा लागतो, तेव्हा लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात. आणि त्यापेक्षाही मोठं पक्षाचं पाठबळ तुमच्या मागे लागतं. पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं, आमदारकीचं दिलं, खासदारकीचं दिलं, तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, तिसऱ्यांदा तुमच्या मनामध्ये पाप आलं, तुम्ही पक्ष सोडून गेलात. मला सांगितलं, भाऊ कुणालाही तिकीट द्या, मी कार्यकर्ता म्हणून काम करेल. आणि चौथ्या दिवशी तोफेचं तोंड पारोळ्याकडे केलं आणि दिली आकाडी लावून त्याला. धडामधम उडाला तिकडे सगळं. काय बोलतोय आपण, काय सांगतोय, किती थापा मारतोय. अरे पक्षाचं पाठबळ तुमच्या पाठीशी होतं, तो हात तुमच्या डोक्यावर होता, म्हणून तुम्ही एकदा खासदार आमदार झालात. आता आमदार केलं उभ्यात, आता निवडून देऊन दाखवा.